नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण चौथे विद्युतधारेचे परिणाम याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण प्रत्यावर्ती धारा व दिष्ट धारा या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आत्तापर्यंत आपण विद्युत घटाकडून येणाऱ्या परिपथातून वाहणाऱ्या व पुन्हा घटाकडे जाणाऱ्या अशा एका दिशेने वाहणाऱ्या अदोलायमान विद्युतधारेशी परिचित झालो. अशा विद्युतधारेस दिष्ट म्हणजे डायरेक्ट करंट DC व या उलट ज्या विद्युतधारेचे परिमाण आणि दिशा ठराविक समान कालावधीनंतर बदलते त्यास प्रत्यावर्ती म्हणजे अल्टरनेटिंग करंट AC असे म्हणतात. दिष्टधारा ही वाढू शकते, स्थिर असू शकते किंवा कमीही होऊ शकते, परंतु ती दोलायमान म्हणजे ऑसिलेटरी नसते. 4.19 मध्ये दाखवलेल्या आलेखाच्या स्वरूपात हे दर्शविले आहे. हे तुम्हाला दिसतंय बघा. आधी इथे जी 4.18 ही आकृती दाखवलेली आहे, दिष्टधारा आणि प्रत्यावर्ती धारा ते परिपथ दाखवलेले आहे, ते आधी बघून घ्या. त्यानंतर इथे आकृती 4.19 मध्ये प्रत्यावर्ती धारा आणि दिष्टधारा यांचे आलेख दाखवले आहेत. म्हणजे हे इथे विद्युतधारा ॲम्पियर, त्यानंतर काल सेकंदामध्ये दाखवला 0.5, 1, 1.52 आणि ॲम्पियर दाखवले -2, -1.5 वगैरे अशा प्रकारे तो आलेख दाखवलेला आहे. आणि जी निळी रेषा आहे ती दिष्टधारेची आहे, म्हणजे डायरेक्ट करंटची, आणि जी पिवळी म्हणू शकतो आपण ती रेषा आहे प्रत्यावर्ती धारा अल्टरनेटिंग करंटची. आता प्रत्यावर्ती धारा ही दोलायमान धारा आहे. आलेखात दर्शवल्याप्रमाणे ती एका दिशेने कमाल मर्यादेपर्यंत वाढते व त्यानंतर कमी होत शून्य होते व पुन्हा उलट दिशेने कमाल मर्यादेपर्यंत वाढून पुन्हा शून्य होते. आकृतीमध्ये उलट दिशा दर्शवण्यासाठी विद्युतधारेला -1, -2 असे परिमाण वापरले आहे. प्रत्यावर्ती विद्युतधारेचे दोलन वेळेनुसार वक्रीय म्हणजे सायनुसायडल पद्धतीने होत असते, म्हणून ते त्याचं जे चिन्ह आहे ते त्या एस उभा एस असं या पद्धतीने ते दाखवलेले आहे. दिष्ट धारा एकाच दिशेने वाहते, परंतु प्रत्यावर्ती धारा आवर्ती पद्धतीने एका चक्रात सुलट व उलट दिशेने वाहते.
भारतात विद्युत केंद्रात होणाऱ्या वीज निर्मितीमध्ये असे एक चक्र 1/50 सेकंदात म्हणजे 0.02 सेकंदात पूर्ण होते. या प्रत्यावर्ती धारेचे वारंवारिता 50 हर्ट्झ इतकी असते. विद्युत शक्ती लांबवर नेताना ती प्रत्यावर्ती रूपात वाहून नेणे फायदेशीर ठरते. याचे कारण म्हणजे दिष्ट विद्युतधारेपेक्षा प्रत्यावर्ती धारेमुळे शक्तीत कमीत कमी घट होऊन पारेषण म्हणजे ट्रान्समिशन करता येते. घरगुती वापरासाठीचा विद्युत पुरवठा हा प्रत्यावर्ती धारेचा म्हणजेच अल्टरनेटिंग करंटचा असतो, AC. वीज वापरताना घ्यावयाच्या खबरदारीविषयी आपण मागील इयत्तेत शिकलो आहोत. आता पुढचा घटक आहे विद्युत जनित्र म्हणजेच इलेक्ट्रिक जनरेटर. तर विद्युत चुंबकीय प्रवर्तनावर आधारित असे प्रयोग आपण पाहिले. त्यात निर्माण होणाऱ्या विद्युतधारेचे परिमाण अल्प होते, परंतु हेच तत्त्व मानवाच्या वापरासाठी मोठी विद्युतधारा निर्माण करण्यासाठी वापरता येते. येथे यांत्रिक ऊर्जेचा वापर विद्युतवाहक कुंडल त्याच्या आसाभोवती चुंबकीय क्षेत्रात फिरवण्यासाठी व त्याद्वारे वीज निर्मितीसाठी केला जातो. आता आकृती 4.20मध्ये आसाभोवती फिरणारे तांब्याच्या तारेचे कुंडल ABCDने दर्शविले आहे. ते चुंबकाच्या दोन ध्रुवांमध्ये ठेवलेले असते. कुंडलाची दोन टोके R1 व R2 या दोन विद्युतवाहक कड्यांना कार्बन ब्रशांमार्फत जोडलेली असतात. ही दोन्ही कडे अक्षाला धरून बसवलेली असतात, परंतु कडे व आसाच्या मध्ये विद्युतरोधी आवरण असते. आसा बाहेरील यंत्राच्या मदतीने फिरवला जातो. त्यामुळे कुंडल ABCD ही फिरू लागतात. B1 B2 या स्थिर कार्बन ब्रशांची टोके गॅल्व्हॅनोमीटरला जोडलेली असतात. त्यामुळे विद्युतधारेची परिपथातील वहन दिशा कळून येते. आस फिरल्यावर AB शाखा वर जाते व CD खाली येते, म्हणजेच ABCD हे कुंडल घड्याळाच्या काट्यांच्या दिशेत फिरू लागते. फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमाप्रमाणे AB व CD या शाखांमध्ये प्रवर्तनाने विद्युतधारा निर्माण होते. ती A कडून B कडे व C कडून D कडे अशा रीतीने जाते. अशा रीतीने ABCD जशी बाणाची दिशा दाखवली आहे बघा, त्याप्रमाणे ती जाते, विद्युतधारा वाहू लागते. आकृती 4.20मध्ये बाणांच्या दिशेने पुढील परिपथात B2कडून गॅल्व्हॅनोमीटरमधून B1कडे अशी विद्युतधारा वाहते. जर ABCD या एका कुंडलाऐवजी अनेक वेढे असलेले कुंडल वापरले तर अनेक पटींनी विद्युतधारा वाहते व मोठी विद्युतधारा निर्माण होते. अर्ध्या परिवलनानंतर AB ही शाखा CDच्या जागी व CD ही शाखा ABच्या जागी येते. त्यामुळे प्रवर्तित विद्युतधारा म्हणजे Dकडनं Cकडे, Cकडून Bकडे आणि Bकडून Aकडे अशी जाते. मात्र BA ही शाखा कड्यामार्फत सतत B1 या ब्रशच्या संपर्कात असते.
व DC ही शाखा B2 या ब्रशच्या संपर्कात असते. त्यामुळे बाहेरील परिपथात विद्युतधारा B1कडून B2कडे म्हणजेच आधीच्या अर्धपरिवलनाच्या उलट दिशेने वाहते. प्रत्येक अर्धपरिवलनानंतर हे घडते व प्रत्यावर्ती धारा निर्माण होते. हेच प्रत्यावर्ती विद्युतधारा जनित्र AC generator होय. दिष्ट जनित्र तयार करण्यासाठी काय करावे लागेल? तर दिष्ट विद्युतधारा बाहेरील परिपथात दिशा बदलत नाही. त्यासाठी विद्युत चलित्रासाठी असे दुभंगलेले कडे वापरले. तसेच एक दुभंगलेले कडे आसावर बसवलेले असते. त्या व्यवस्थेमुळे कुंडलाची वर जाणारी एक शाखा सतत एका ब्रशच्या संपर्कात तर खाली जाणारी शाखा सतत दुसऱ्या ब्रशच्या संपर्कात राहते. त्यामुळे बाहेरील परिपथात एकाच दिशेने विद्युतधारा वाहते. या जनित्राला म्हणूनच दिष्ट जनित्र DC generator असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे आपला हा जो धडा आहे प्रकरण चौथे हे आपले पूर्ण झालेले आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.